नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज अर्थ बजेट सादर करण्यात आलेलं आहे. आता ह्या अर्थ बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी कुठल्या चांगल्या गोष्टी आज बजेटमध्ये सांगितलेल्या आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDA सरकारच्या अर्थसंकल्पाची प्रतीक्षा सर्वांनाच उत्सुकता होती. दिनांक 23 आर्थिक वर्ष 2024 ते 25 साठीचा देशाचा आर्थिक केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सितारमण यांनी सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. कृषीसाठी 1.5 लाख कोटी रुपयाची तरतूद निर्मला सीतारामननी पुढं सांगितलेली आहे. कृषी व संलग्न क्षेत्रासाठी 1.5 लाख कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. याच कृषी क्षेत्राच्या विकासासाठी मोठा फायदा होईल. शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढव यासाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवले जाणार आहे. यातून शेती पिकाचं संरक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टीची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. तसेच नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक ती पावलं पण उचलली जाणार आहेत. आता यामध्ये आगामी वर्षात आम्ही म्हणजेच नैसर्गिक शेतीवर भर देण्याचा निर्णय घेतला असून पुढील काही वर्षात 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रोत्साहन दिलं जाणार असल्याची घोषणा पण त्यांनी केलेली आहे. आता कृषी क्षेत्रासाठी महत्त्वाच्या काही घोषणा करण्यात आलेल्या आहेत अर्थ बजेटमध्ये, ते बघूयात. शेतीला प्राधान्य देणाऱ्या कृषी उत्पादनं वाढवणाऱ्या सरकारचा भर डाळ आणि तेलबियाच्या उत्पन्नात स्वयंपूर्ण होणार आहे भर. तसंच शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारणार आहेत. 6 कोटी शेतकऱ्यांचा रेकॉर्ड डिजिटल होणार आहे. शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढवण्यासाठी डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाणार आहे. त्यातून शेती पिकाचं संरक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टीची माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आता ह्या वर्षी शेती व संलग्न क्षेत्रासाठी 1.5 लाख कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. सोयाबीन आणि सूर्यफूल बियाची साठवण वाढवणार आहे. 32 फळ आणि भाज्यांच्या 109 जातीच्या वितरित करणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे अर्थ बजेटमध्ये शेतकऱ्यांना ह्या महत्त्वाच्या काही अशा घोषणा करण्यात आलेल्या आहे. तर मंडळी, ही होती छोटीशी अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.